शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी जलदुर्गा कंपनी घेऊन आली आहे एक अनोखी आणि क्रांतिकारी ऑफर. भारतातील एकमेव कंपनी जी देतीये five G mobile auto controller आणि दोन वर्षांच्या वॉरंटीसह जिओ सिम कार्ड फ्री. आता वारंवार रिचार्ज करण्याची गरज नाही, कारण जलदुर्गा कंपनी देत आहे सिम फ्री आणि रिचार्ज फ्री सेवा. दोन वर्षांसाठी टेन्शन फ्री. फक्त जलदुर्गा कंपनीच्या five G mobile auto controller सोबत आता भारतातून कुठूनही तुमची मोटार चालू किंवा बंद करू शकता. चालू मोटार असताना विहिरीतील पाणी संपल्यास मोटार ऑटोमॅटिक बंद होते. फेज फॉल्ट झाल्यास, फेज रिव्हर्स झाल्यास आपणास मोबाईलवर एस एम एस व कॉलद्वारे माहिती मिळते. वन एच पी ते हंड्रेड एच पी पर्यंत single phase, two phase, three phase व सर्व मोटरवर जलदुर्गा मोबाईल ऑटो कंट्रोलर बसवता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा चोरी गेल्यास लगेच याचा शोध घेता येतो. संपूर्ण भारतामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी सेवा आणि चोवीस तास कस्टमर केअर सेवा उपलब्ध.